नमस्कार मित्रांनो, आज मी बनवलं आहे मेथी आणि लसणाचं लोणचं. तर मी तुम्हाला आता चला दाखवते मी कसं बनवलं आहे ते. ॲक्च्युली मी बनवून झालं आहे ते, कारण त्याला मोठी प्रोसेस आहे, लेंदी प्रोसेस. तर मी थोडक्यात तुम्हाला एक सांगते त्याचं साहित्य वगैरे. तर ते जिरे वगैरे जे होतं ना, त्याचं मॉइश्चर निघून जावं म्हणून मी आधी ते थोडेसे रोस्ट करून घेतले, थोडं म्हणजे त्याचं मॉइश्चर निघून जाईल म्हणून. मग नंतर ते मिक्सरला वाटून घेतले. वाटून झाल्याच्या नंतर स कढईमध्ये पहिला मी दोन वाट्या तेल घेतलं, मस्टर्ड ऑइल दोन वाट्या घेतलं. ही जी वाटी आहे ना ही वाली, या वाटीने दोन वाट्या घेतलं तेल. आणि मग त्याच्यामध्ये एक एक चमचाभर हिंग टाकलं आणि त्यानंतर त्याच्यात लसूण टाकला, जो मी सोललेला होता तो. तो लसूण एक साधारण दोन मिनटं थोडंसं त्याचं पूर्ण शिजून नाही घ्यायचा, तो कच्चाच राहू द्यायचा, पण थोडंसं असं दोन मिनटं परतून घ्यायचं त्या तेलामध्येच. आणि मग गॅस बंद केला मी. गॅस बंद झाल्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये जो माझा मसाला होता ना तो वाट तो टाकला. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी घातलं मीठ, आणि ते त्याच्यात घातलं होतं तर अंदाजाने चेक करून बघितलं, थोडंसं अजून मीठ घातलं मी. म्हणजे साधारण आहे ना मी पाच चमचे मीठ घातलं त्याच्यामध्ये. आणि आमचूर पावडर वगैरे ते सगळं मी वा मसाल्यामध्येच घातलेलं होतं. आणि मग नंतर हळद घातली, एक साधारण एक चमचाभर हळद घातली. आणि एक मोठे पाच चमचे भरून, हात जो चमचा होता ना ह्याच चमच्याने तिखट घातलं पाच चमचे भरून. आप तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही अजून जास्त तिखट पण घालू शकता. आणि मग नंतर त्याच्यामध्ये ते बंद केलेच केलेलंच होतं, थोडंसं कोमट झालं ना मग त्याच्यामध्ये ते मेथी टाकून दिली आणि व्यवस्थित ढवळून घेतलं. आणि मग उरलेलं जे एक वाटी तेल होतं ना ते तेल मी पुन्हा याच्यामध्ये थोडंसं गरम करून याच्यात पुन्हा घातलं. आणि बघा आता हे आता मी ना बरणीमध्ये भरून ठेवणार आहे, पण त्याआधी हे थोडं थंड झालं ना की मग मी बरणीमध्ये भरून ठेवेन. तर याच्यामध्ये वेगळं असं लिंबू वगैरे घालायची परत मला गरज नाही पडली, कारण ते ऑलरेडी मेथीने आहे ना ते पाणी, लिंबाचं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं होतं. मी साधारण आहे ना आठ लिंबाचे रस पिळले, लिंब ते पिळले आणि मग त्याच्यामध्ये घातले होते. आणि त्यामुळे कसं त्याला एक आंबटपणा त्याच्यातच मुळातच आला त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला असं वाटलंच की हां बाबा की आंबट लागत नाही आहे, तर तुम्ही वरून थोडंसं आमचूर पावडर टाका. आणि आता हे झालेलं आहे, आता हे कोमट झालं ना थोडंसं की मग मी माझ्या बरणीमध्ये भरून घेते. मी बरणी काढली आहे त्यासाठी, हे अशातलीच बरणी आहे माझी. त्या बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून मी एक साधारण आहे ना तीन दिवस हे चांगलं ऊन दाखवायला ठेवून देईल. जर ऊन नसेल तर असंच ठेवून द्या, पण तीन दिवस त्याला हात लावू नका. म्हणजे ते कसं ते लसूण आणि ते सगळं आहे ना चांगलं ते मसाले शोषून घेऊन चांगलं ॲब्झॉर्ब होईल ते. तर हे बघा अशा प्रकारे माझं मेथी आणि लसणाचं लोणचं रेडी झालेलं आहे.
तर सुरुवातीला मी अडीचशे ग्राम मेथी दाणे घेऊन आली होती बाजारामधून आणि त्याच्यामध्ये मी आठ लिंबाच्या रसामध्ये हे मेथी दाणे ना काल भिजत घातले होते. साधारणतः मला वाटतं रात्रभर ते रात्रभर मी ठेवले असतील तर ते फुगले व्यवस्थित आणि ते पाणी पण त्याचं ॲब्झॉर्व करून घेतलं. त्यामुळे कसं वेगळं आपल्याला आमचूर पावडर वगैरे टाकायची गरज नाही पडलं. आणि त्यानंतर मी अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो मी लसूण पण आणला होता, तो सोलून ठेवलेला होता. आणि मी आहे ना मस्टर्ड ऑइलमध्ये हे बनवलं आहे लोणचं. तर ते मस्टर्ड ऑइल मी साधारण आहे ना हे तीन वाट्या घेतला. ही माझी वाटी आहे ना, ह्या वाटीने तीन वाट्या मस्टर्ड ऑइल घेतलं. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी जेव्हा आधी तर सुरुवातीला मी काय केलं, मेथ्या भिजत घातल्या होत्या, ते पाणी ॲब्झॉर्व झालं, ते व्यवस्थित सुकलं ना, सुकलं म्हणजे थोडंसं ओलं राहिलं तरी चालेल ओलसर, तर त्याच्यामध्ये मग ते घेतलं आणि हे लसूण सोलून घेतला. आणि सुरुवातीला मी मसाला बनवून घेतला. तर त्याच्यासाठी मी घेतलं जिरे घेतले. ते जिरे जवळपास मी आहे ना अडीचशे ग्रामच्या आसपासच घेतले, म्हणजे दोनशे ग्राम समजा, नाही तर मग चमच्याच्या मापाने धरलं ना हा हा चमचा, तर ह्या चमच्याच्या मापाने मी चार चमचे जिरे घेतले आणि चार चमचे मोठीवाली बडीशोप घेतली ही वाली. आणि त्याच्यामध्ये एक दीड चमचा आहे ना कलोंजी टाकली मी. बघ, ही कलोंजी असते ना, ही ही कलोंजी टाकली दीड चमचा. आणि थोडासा एक अर्धा चमचा ओवा टाकला त्याच्यामध्ये, त्यातच मी मीठ पण घातलं आणि मीठ आणि थोडंसं आमचूर पावडर वगैरे घालून ते मिक्सरला त्याचं पावडरसारखं करून घेतलं. जास्त बारीक नाही केलं, थोडं ओबडधोबडच करून घेतलं. आणि त्यानंतर मग मी तेल घातलं सुरुवातीला. तेल घालून पहिला ते सगळे मस जे हे घेतले होते ना मी हे जिरे आणि हे सगळं थोडं त्याचं मॉइश्चर निघून जावं म्हणून ते थोडं आहे ना आधी हे बघा किती छान वाटतं आणि त्याला लाल लाल असा कलर पण आला आहे. मसाला वगैरे घालून व्यवस्थित एकदम छान झालेले आहे. म्हणजे कसं ते ना खूप शरीराला ना हे खूप हेल्दी असतं, ज्यांना कोलेस्ट्रॉल वगैरे जास्त आहे, त्यांचं वजन जास्त आहे, तर अशांनी ना हे आवर्जून खावं. म्हणजे याच्यातून आहे ना तुमची कंबरदुखी वगैरे ते सुद्धा कमी होतं आणि कोलेस्ट्रॉलसुद्धा मेंटेन राहतो. आणि मेथ्या तर शरीरासाठी खूपच चांगल्या आहेत, केसांसाठी चांगल्या आहेत, लसूणसुद्धा एकदम हार्टसाठी खूप छान आहे. तर आणि हे मस्टर्ड ऑइल आहे म्हणजे राईचं तेल आहे, तर ते सुद्धा खूप छा चांगलं असतं शरीरासाठी. त्याच्याने काय तुमचं वजन बिजन वाढण्याचे काही चान्सेस नसतात जास्त. आणि हे एकूणच आहे ना हे हेल्दी आहे एकदम. ते बघा अशा प्रकारे तयार झालेले आहे. आता मी हे थंड झालं ना बरणीमध्ये भरून मग तुम्हाला फोटो पाठवते मी. Okay, bye.